तर मित्रांनो, आपल्याला गांडूळ खताची नवीन बेड भरायची होती आणि त्यासाठी पाहिजे होतं शेण. आणि शेण भरण्यासाठी आता आले हे जे सी बी. आणि जे सी बी आले म्हटल्यावर ते काय थांबत नाही, लगेच शेण भरायला चालू केले. ट्रॉल्या पण आपल्याला तयारच होते. एक तासात म्हणजे तीन ट्रॉल्या त्याने भरून दिले बघा. आणि शेण बघा कशा पद्धतीचं आहे. आपल्याला पन्नास टक्के कुजलेलं शेण आहे, एक महिन्याच्या पुढचं आणि पाच ते सहा महिन्याच्या आतलं हे शेण आहे. त्यामुळं आपलं गांडूळ खत हे चांगल्या प्रकारे तयार होते. तर आम्ही या शेणाच्या तीन ट्रॉल्या भरल्यात आणि आपण चालू आपल्या गांडूळ खताच्या प्रोजेक्टकडे. तर नाही नाही म्हणत हे ट्रॉल्या पूर्ण शेडमध्ये आणून ओतून दिल्या, जेणेकरून आमचं काम पूर्णपणे सोपं झाले. आणि शेण आले म्हटलं आम्ही काय थांबत नाही, लगेच बेड भरायला सुद्धा सुरुवात केली. सध्या तरी आम्ही शेण स्वतःच भरणार आहे, त्यामुळे लगेच भरायला सुद्धा सुरुवात केली. बेड भरताना काय सगळं खेळ खंडोबा आणि चेष्टा मस्करी सगळं करत बेड भरायचं काम चालू होतं. हे बघा कसले दोन डोंगर तयार केले, ते सगळं खेळ खंडोबा आणि चेष्टाच आहे सगळी. ते नंतर खोऱ्यानं आपण पूर्णपणे व्यवस्थित पसरून घेतले आणि त्यानंतर आपलं बेड भरून झाले. तर हे आपल्या दुसऱ्या बेडमधलं खत बघा. जर कोणाला रिक्वायरमेंट असेल तर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. पुढची प्रोसेस बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.